लाडक्या बहिणींना पैसे मिळतील. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ही माहिती दिली आहे. गरजू महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. ladki bahin yojana बंद पडू देणार नाही. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या खात्यात 26 तारखेपर्यंत पैसे टाकले जाणार आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. या योजनेचा लाभ हा फक्त गरजू महिलांनाच मिळणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. तर ladki bahin yojana बंद पडू देणार नसल्याचंही अजित पवार म्हणाले.
महिन्याची गरज आहे तिच्याकरता स्कीम आहे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत महिन्याच्या महिन्याला पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. आता थोडंसं या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आम्ही घाई गडबडीत होतो, परंतु परवाच 3700 कोटी रुपयाचा चेक मी महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील किंवा 26 तारखेपासून माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या मायमाऊलींनो, तुमच्या अकाउंटला पैसे येतील. काय करायचं हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही त्या पद्धतीनं करा. माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींना, माझ्या लाडक्या बहिणींना माझं आव्हान आहे की ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर असेल त्यांनी जसं मध्ये पंतप्रधानांनी आवाहन केल्यानंतर जे सवलतीचा गॅस सिलेंडर घेण्याची गरज नाही अशांनी गॅस सिलेंडर सवलतीचे घ्यायचं बंद केलं, तशा प्रकारे आपल्या गरीब महिलांच्या करता ही स्कीम आहे. माझ्या ज्यांना खऱ्या अर्थाने 1,500 रुपये महिन्याची गरज आहे तिच्याकरता स्कीम आहे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत महिन्याच्या महिन्याला पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. परवाच 3700 कोटी रुपयाचा चेक मी महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील किंवा 26 तारखेपासून माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या मायमाऊलींनो, तुमच्या अकाउंटला पैसे येतील. काय करायचं हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही त्या पद्धतीनं करा. याबद्दल पण आपण कटाक्षाने आम्ही आता टप्प्याटप्प्याने सगळंच डीबीटी करतोय. म्हणजे मंत्रिमंडळामध्ये ठरलेलं आहे की 31 मार्च पर्यंत सगळ्या विभागाच्या बद्दल डीबीटी सुरू झालं पाहिजे. ज्यांचं होणार नाही त्यांना निधीच्या बद्दल मुद्दाम 3 महिने आधी आम्ही मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी सगळ्या सचिवांना आणि त्या संबंधित मंत्र्यांना सांगितलेलं आहे. कारण जमा होणारा पै ना पै हा वायफळ खर्च होता कामा नये, तो सत्कारणी लागला पाहिजे, तो खरोखरीच ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. याबद्दलचा प्रयत्न हा होणार आहे. मागच्या काळामध्ये काहींच्या बद्दल काही वेडं वाकडं ऐकायला मिळायचं, अशा लोकांना संधी त्या ठिकाणी दिली जाणार नाही असं वरिष्ठ पातळीवर महायुतीचं ठरलेलं आहे. या पण बद्दलची नोंद सगळ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी. कार्यकर्त्यांनी पण उगीच काहीतरी रात्रीत मोठा कॉन्ट्रॅक्टर होण्याचा प्रयत्न करू नये किंवा मोठं काम पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करू नये. मला तर इतके जण भेटतात, दादा आम्हाला काम द्या, काम द्या, आणि काम जर दिलं तर तो काम 5 किंवा 10% दुसऱ्याला विकतो असं कानावर येतं.
हे असलं पण त्या बाबतीमध्ये चालणार नाही. नियमाने सगळ्या गोष्टी चालतील. नियम तोडून जर कोणी वागलं तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. त्याच्यात आपण एकानी की बाबा आमचं EVM खराब होतं म्हणून आम्ही पराभूत झालो, आम्हाला कळलं आम्ही 48,000 मतांनी कमी पडलो, याचा अर्थ मतदारांनीच ठरवलं होतं आम्हाला मतदान नाही करायचं, पण त्याच्यात वेळ न घालवता पुन्हा ते दुरुस्त कसं करता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये चालवला आणि त्याच्यातनं आपण हे यश त्या बाबतीमध्ये मिळवलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. पण निकाल लागल्यानंतर यांनी सगळ्यांनी विरोधकांनी EVM EVM EVM, ते आमच्या माळशिरस तालुक्यातले पण कुठलं गाव, त्या गावाचा पण उल्लेख करून तिथं मारकडवाडी त्याच्याबद्दल सगळं काही सांगितलं. आता बघा नवीन मुद्दा कुठला आला की लगेच ते देतात सोडून. फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सातत्याने, मगाशी संविधानाच्या बद्दल पण जी फिल्म दाखवली गोरक्ष आणि या सगळ्यांनी पार्थ वगैरेंनी पुढाकार घेऊन, त्यामध्ये देखील संविधानाच्या बद्दल आता काही 370व्या कलमाच्या बद्दलचा उल्लेख करत असताना प्रफुल्लभाईंनी पण या गोष्टीचा विचार केला. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचेच आहोत, कालही होतो, आजही आहे आणि उद्याही तसंच राहणार. आपण ती विचारधारा बदलणार नाही. ही गोष्ट अतिशय तुम्ही लक्षामध्ये ठेवा. त्यामध्ये तसूभर पण कुठला बदल त्या ठिकाणी होणार नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. आणि कारण नसताना निकाल चांगले लागले की EVMचं बोलायचं नाही. दिल्लीचा निकाल तिकडे लागला त्या केजरीवालच्या बाजूने काही बोलणार नाही, पंजाबचा लागला केजरीवालच्या बाजूने काही नाही, ममताचा लागला तिकडे काही नाही. आणि जर एखादं राज्य गेलं ते त्यांनी स्वप्नच बघितलेली होती. अहो तुम्हाला माहिती नाही, आम्ही आदल्या दिवशी बसलो असताना टीव्हीला बघायचो, यांनी खातेवाटप केलेलं होतं, फक्त मुख्यमंत्री कोण करायचं ते चाललेलं होतं. त्याच्यात त्यांनी सांगितलं ह्याला गाडी खूप चांगली चालवता येते, तो नीटपणे सारथ्य करेल वगैरे वगैरे. पण ह्या पद्धतीचं हे सगळं चाललेलं आहे. माझा कृपा करून त्याच्यावर तुम्ही असल्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. प्रवक्त्याच्या बद्दलची पण जबाबदारी आनंद आता तुझ्यावर त्या ठिकाणी टाकलेली आहे. बाकीच्याही प्रवक्त्यांनी काही आता सगळीकडे फोनची व्यवस्था आहे, जर एखादं वक्तव्य करत असताना तुम्ही कुणाला विचारलं प्रमुखांना याबद्दल, मला आठवतंय नवाबाई इथं बसलेत, नवाबाई नेहमी प्रेस घ्यायचे, त्यावेळेस जरा माहिती घ्यायचे, ते स्वतः उपजतच त्यांना त्याच्यातली खूप माहिती असल्यामुळं ते परफेक्ट त्याच्याबद्दलची उत्तरं द्यायची. आणि त्यांची प्रेस, आम्हाला प्रफुल्लभाईंना अनुभव आला, देशामध्ये सगळेजण त्यांची प्रेस ऐकायचे, इतके जण लोक त्या प्रेसला महत्व त्या ठिकाणी देत होते. शेवटी काही काही वेगवेगळी संकटं येतात, मुद्दामून काहींना अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. त्याचा मगाशी दादांनी भाषणामध्ये उल्लेख पण केला. विधानसभेला पण काही काही लोकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करून पाडा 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 अशा पद्धतीनं सांगण्यात आलं, परंतु लोकांनी ते फार मनावर घेतलं नाही. लोकांनी आपल्या लोकप्रतिनिधींना निवडून देण्याचं काम केलं. काजींचा पण उल्लेख काल काहीतरी सूरजने केला. मनोज कायंदे ज्यावेळेस तिथं निवडून आले त्याच्या संदर्भामध्ये मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं की यावेळेस आपल्याला ज्यांना मला आमदारकीची किंवा ह्याची संधी देता आलेली नाहीये अशा काही लोकांना आपण जिल्हा परिषद, कारण आता माऊली कदम हा जिल्हा परिषदेतूनच पुढे आलेला आहे, बरेच कार्यकर्ते, मला वाटतं मनोज पण जिल्हा परिषदेचा सदस्य कायंदे त्या ठिकाणी होते. अशा पद्धतीनं बरेच जण तिथं ती एक पहिली पायरी तुम्ही समजा, आणि तिथं कॉर्पोरेशनला आणि महानगरपालिकेला, आपल्या महानगरपालिकेला आणि जिल्हा परिषद तालुका पंचायतीला त्यांना संधी देण्याचं काम आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करू. आणि ह्याच्यातून निवडणुकांमध्ये देखील पक्ष संघटनेत आणि सरकारमध्ये विविध ठिकाणी पक्ष संधी देईल. दुसरं, मागं आमच्या चुका झाल्यात, 5 वर्ष आम्ही महत्वाची महामंडळ आणि सदस्यपदच दिली नाही. त्यावेळेस मात्र युतीचा रिझल्ट आल्यानंतर आपल्याकडून तटकरे साहेब, तिकडून बावनकुळे साहेब भाजपकडनं आणि शिवसेनेकडनं उदय सामंत हे तिघं बसून साधारण त्याचं वाटप करणार आहेत. आणि ते केल्यानंतर देखील आपण जो कोणी त्या योग्यतेचा, अनेक आहेत योग्यतेचे, तसं मला कुणाला टीका करायची नाही, परंतु त्यातल्या त्यात तिथं योग्यतेचा अध्यक्ष किंवा सदस्य हे करण्याचं काम संघटना त्या बाबतीमध्ये करेल. कारण आम्ही लोक उपमुख्यमंत्री, मंत्री, राज्यमंत्री होतो, परंतु खाली काम करणारा जो पक्षाचा कणा असतो तो मात्र नुसता पाट्या टाकायचं काम करतो. आणि मग तो पण कधी कधी म्हणतो, अरे आम्हाला कसलं पद तुम्ही देणार आहे का नाही, आम्हाला समाजामध्ये काही तुम्ही किंमत देणार आहे का नाही. आणि म्हणून ह्याबद्दलचं पण आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे आणि लवकरच त्याच्याबद्दलचे निर्णय झालेले तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं पाहायला मिळतील अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. एकंदरीतच हा अर्थसंकल्प सादर करत असताना त्याच्याबद्दल जास्त काही बोलणं आज उचित नाही, कारण तो सभागृहाचा हक्कभंग त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच्यामुळं पण मी एक तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो की काही योजना ज्या आउटडेटेड झालेल्या आहेत किंवा काही काही ठिकाणी त्या लाभार्थ्याला तो लाभ देण्याची गरज नाही कारण त्याची ऐपत आहे, अशांच्या बाबतीमध्ये मात्र काही वेगळ्या प्रकारचा निर्णय घेण्याच्या मनस्थितीत, मी लगेच घेतला असं म्हणत नाही, मनस्थितीत, कारण काय आपण एकटेच निर्णय घेणार नाही, त्याच्यामध्ये देवेंद्रजींच्या बरोबर बोलावं लागेल, एकनाथरावजींच्या बरोबर बोलावं लागेल, थोडंसं संघटनेचे अध्यक्ष म्हणजे आत्ता 3 नावं घेतली त्यांच्याबरोबर पण त्या ठिकाणी चर्चा करावी लागेल. आणि हे सगळं करत असताना ज्यावेळेस आमची कॅबिनेट असती ती कॅबिनेट 43 लोकांची, 42 लोकांची आहे, त्यांना पण त्याच्यामध्ये थोडं विश्वासात घेऊन, पण काही बाबतीमध्ये मात्र आम्हाला तशा प्रकारची पावलं ही उचलावी लागणार आहेत. अशा प्रकारचं आपण नोंद या निमित्तानं घ्यावी, कारण हे राज्य पुरोगामी विचारांचं राज्य आहे, याला एक वैचारिक बैठक आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी अतिशय सुसंस्कृतपणा तुमच्या माझ्या राज्याला त्यावेळेसपासून शिकवलेला आहे, त्याच्यापासून देखील आपल्याला बाजूला जायचं नाही. आणि त्यामध्ये त्यांनी जशी शिस्त घालून दिली किंवा त्यांच्याबद्दल काही उदाहरणं आज काही मान्यवरांनी दिलेली आहे, तशा पद्धतीनं आपल्याला त्याच रस्त्याने पुढे जायचं आहे. त्याच्यामुळे उगीच काहीतरी आर्थिक शिस्त मोडून वेगळ्या काही गोष्टी त्या बाबतीमध्ये करायच्या नाहीत, कारण उद्या जनता म्हणेल की आम्ही तुम्हाला 5 वर्षाच्या करता निवडून दिलेलं होतं, तुम्हाला समजत नव्हतं का राज्य कशा पद्धतीनं करायचं. आणि म्हणून ह्या गोष्टीची नोंद देखील आपण सगळ्यांनी घ्यावी. आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना होऊन जवळपास आता 25 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि पक्षाने रौप्य महोत्सव गाठलेला आहे. एका अर्थानं आपला पक्ष 25 वर्षाचा झालेला आहे, म्हणजे ऐन तारुण्यामध्ये म्हणजे आलेला आहे. आता त्याचा सळसळता उत्साहाचा ताकदीचा उपयोग राज्याच्या, देशाच्या विकासाच्या, सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. परवा मला प्रफुल्लभाई पण म्हणले, अजित एकदा ह्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यामध्ये एखादा शनिवारी, शनिवारीच ना, शुक्रवारी किंवा शनिवारी नॉर्थची जी राज्य आहेत जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे, त्या पक्षाचे आमदार आहेत, अशा ठिकाणी आपण आम्ही जाणार आहोत आणि तिथल्या सगळ्या आपल्या पक्षाच्या सहकाऱ्यांना बोलून त्यामध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा विनिमय करणार आहोत की त्यांनाही असं वाटतं कामा नये की आमच्याकडे कुणी लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतायत, असंही त्या बाबतीमध्ये होता कामा नये. त्याच्याबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं तर आपण हे महाराष्ट्रातलं जे काही झालं ते तुम्हाला माहिती आहे, परंतु अरुणाचल विधानसभेत देखील आपले 3 उमेदवार आमदार निवडून आलेले आहेत, ते सुद्धा मोठं यश होतं. निक कामीन, त्याच्यानंतर लिखा सोनी आणि टोटो.